नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours तुमचं स्वागत आहे. आज आपण गिलक्याची भाजी बनवणार आहोत. साहित्य बघून घ्या. इथे मी कवळे चार गिलके घेतले पाव किलो. असे छोटे छोटे साईजमध्ये कवळे घ्यायचे मार्केटमधून, जास्त मोठे नाही घ्यायचे. मटकीची डाळ मी भिजून घेतलेली आहे. एक टोमॅटो कट करून घेतला आहे, हिरवी मिरची कट करून घेतली, लसूण ठेचून घेतलेला आहे, हळद, जिरं, मोहरी, मीठ, तेल. एवढ्या साहित्यात आपण झटपट होणारी गिलक्याची सुकी भाजी बनवणार आहोत. तर चला आपण बनवूया. सर्वात अगोदर हे गिलके मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे आपण बारीक कट करून घेऊया. अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायचे. दोन्ही साईडचे देठ काढून घ्यायचे. आतमधून कट करायचे. आतमध्ये बघायचं चांगले आहेत की नाही, कीड आहेत की नाही, आणि बारीक असे असे बारीक कट करून घ्यायचे. अशा प्रकारे गिलके सर्व कट करून घ्यायचे बारीक पीसमध्ये. मी इथे गॅसवर कढाई तापत ठेवली आहे. कढाई आपली गरम झालेली आहे. आता आपण याच्यात तेल टाकून घेऊ. दीड पळी तेल घालायचं, जास्त नाही घालायचं. तेल गरम होऊ देऊ. थोडंसं हिंग घालून घ्यायचं सुरुवातीला, हिंगाने टेस्ट छान येते भाजीला. थोडीशी मोहरी घालायची, थोडीशी अर्धा चमचा जिरं घालायचं. गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची. ठेचलेला लसूण घालायचा. लसूण लाल होऊ द्यायचा चांगला फोडणी आपली. मिरची ॲड करूया. हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, स्पायसी आहे. एक दोन जास्त घालायची, कारण गिलक्याला टेस्ट गोड असते त्याची, तर मग थोडं एक दोन जास्तच घालायची, म्हणजे भाजी आपली गोड लागणार नाही. एक टॅमॅटो घालूया. टॅमॅटो चांगला मॅश करून घ्यायचा तेलामध्ये, मॅश होऊ द्यायचा, चांगला शिजून घ्यायचा. थोडी हळद घालूया, मिक्स करून घ्यायचं. मी ही मटकीची डाळ भिजून घेतलेली आहे, अर्धा तास अगोदर भिजू घालायची. याच्याऐवजी तुम्ही मुगाची डाळ पण वापरू शकता, पण मटकीच्या डाळीने छान टेस्ट येते भाजीला, तर तुम्ही नक्की ट्राय करा. थोडं मिक्स करून घ्यायचं. कट करून घेतलेले गिलके आपण याच्यात ॲड करूया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. चवीनुसार मीठ घालूया, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला आणि मिक्स करून घेऊया.
छान मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी बिलकुल घालायचं नाही, गिलक्यालाच खूप पाणी सुटतं. त्याच पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. आपण सुकी भाजी बनवतोय तर पाणी बिलकुल घालायचं नाही. झाकण ठेवून पाच मिनिटं शिजवून घेऊ. गिलक्यालाच खूप पाणी सुटतं, त्याच पाण्यात ही भाजी आपण शिजवून वाफवून घेतली. अजून दोन ते तीन मिनिटे अजून वाफवूया. दोन मिनिटे शिजवून घेतलेली आहे. आता याच्यातलं पाणी पण सगळं सुकलेलं आहे. भाजी आपली रेडी झालेली आहे. गिलकं पण छान शिजलेलं आहे. तर आता गॅस बंद करू. हे बघा, आपली हेल्दी गिलक्याची भाजी तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते, मस्त लागते. सीझन वाईज गिलक्याची भाजी खाल्ली पाहिजे, हेल्थसाठी खूप चांगली असते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. ही बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, चपाती यासोबत खूप मस्त सुंदर लागते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली. हेल्दी खा, स्वस्त स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.